नमस्कार, मी नेहा गायकवाड, Mera Bharat Samacharमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आपण आलो आहोत मुंबईच्या आझाद मैदानामध्ये आणि आपण इथं पाहतोय की मुस्लिम समाज विकास संघ जिल्हा रत्नागिरी इथून ही सगळे इथनं यांचं जे आहे आझाद मैदानामध्ये आंदोलन आहे. त्यांचं म्हणणं हे हेच आहे की लोकप्रतिनिधींकडून जे अल्पसंख्याक असतात त्यांच्यासाठी जे वक्तव्य केलं जातं, अपमानजनक वक्तव्य केलं जातं, त्या संदर्भात यांचं आजचा हे एक दिवसीय लाक्षणिक उपोषण आहे. तर आपल्यासोबत संघटनेचे अध्यक्ष आहेत संवाद करण्यासाठी, तर आपण त्यांच्याशी चर्चा करणार. काय सांगाल सर, पहिली गोष्ट मुळात आपण लोकप्रतिनिधीबद्दल म्हणालात, काय म्हणणं आहे एकंदरीत?
नाही, आपण पाहताय की लोकशाहीने पै प्रत्येकाला अधिकार दिलेला आहे. आपण बोलू शकतो, आपण लिहू शकतो, आपण वाचू शकतो. परंतु ज्या पद्धतीनं काही ठराविक समाजाबद्दल ज्यावेळी असंवैधानिक पद्धतीनं काही लोकप्रतिनिधी वक्तव्य करत असतात, साहजिकच त्या त्या समाजाच्या भावना ह्या दुखवत असतात. आणि परंतु अशा समाजातील लोकं ही कधीही कोणाबद्दल बोल न बोलता त्यांचं या राष्ट्रासाठी असेल किंवा देशासाठी असेल अतिशय फार मोठं योगदान आहे. मग त्या मुस्लिम समाजाचं असू दे किंवा इतर समाजाचं असू दे, आज मुस्लिम समाजाचे या महाराष्ट्रासाठी हुतात्मे तीन झालेले आहेत. अनेक लोकांनी आपल्या महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये सिंहाचा वाटा दिलेला आहे, या राष्ट्रासाठी सिंहाचा वाटा दिलेला आहे. मग ते the the Abul Kalam Azad असोत, ए पी जे अब्दुल कलाम असोत, टिपू सुलतान असोत किंवा इतर सर्व राष्ट्रपुरुष जे आहेत ते असतील, परंतु मुस्लिम समाजाच्या माध्यमातून अनेक वेळा चांगल्या पद्धतीचं राष्ट्रासाठी काम होत असताना याची माहिती हे जे लोकप्रतिनिधी अशा संवैधानिक जे शपथ घेऊन देखील असंवैधानिक जे विधानं करतात यांना त्याची माहिती नाही का? मग जर त्यांना माहिती आहे तर मग एखाद्या समाजाच्या विरुद्ध अशा पद्धतीनं जे वक्तव्य चाललेत गेले चार पाच वर्षापासून आपण पाहताय, हे कुठेतरी थांबलं जावं.
आपलं जे प्रोटेस्ट आहे ते फक्त मुस्लिम समाजाबद्दलच आहे की इतर समाजांबद्दल पण काही नेते अजून वक्तव्य करतात ते पण अपमानजनक असतं, त्याबद्दल सुद्धा आहे?
येस येस आम्ही सर्वच समाजाच्या बद्दल या ठिकाणी आहोत की कोणत्याही समाजाबद्दल असं असंवैधानिक वक्तव्य कोणी करू नये, हेच आमचं म्हणणं आहे.
आतापर्यंत कोणत्या कोणत्या लोकप्रतिनिधींनी कशा प्रकारे वक्तव्य केलेलं आहे, काही उदाहरण देऊ शकता का?
हो, <clears throat> Nitesh Rane तर वेळोवेळी त्यांचं नाव असतं सोशल मीडियावरती आणि इथे इथे धंदा करायचा नाही हा किंवा हे करायचं नाही असं त्यांचं रेग्युलर असतं. त्याच्यानंतर आता नुकतंच मेधा कुलकर्णींनी पुण्यामध्ये त्या नमाज पढण्यावरून बरंच काही वादळ वादळ उठव उठविलं होतं. त्याच्यानंतर हे आपले <clears throat> हां हां संग्राम जगताप यांनी पण इथे म मुसलमानांना धंदा करता येणार नाही अशा तऱ्हेचे वारंवार वक्तव्य त्यांच्याकडून होत असतात. आणि हे संविधान संविधानिक शपथ घेतलेल्या व्यक्ती आहेत, त्यांनी त्यांच्यासाठी सगळा समाज, सगळे धर्म, सगळे ह्या देशाचे नागरिक हे समान असायला पाहिजेत. पण असा एकतर्फी वक्तव्य करत राहून जो समाजामध्ये हे दुष्टपणा निर्माण करायचा, एका समाजाला टार्गेट करायचं, हे काही योग्य नाही.
पण जेव्हा सुष सुषमा अंधारे सुद्धा असं वक्तव्य करतात हिंदू समाजाबद्दल, मनुस्मृतीचा अपमान केलं जातं, त्यावेळेला पण आपण का शांत असतात? आपला समाज का शांत असतो? ते पण तर कुठल्या तरी धर्माबद्दलच बोलतात ना.
नाही, आम्ही शांत नसतो, आम आम्ही शांत नसतोच त्यावेळेला. पण जर ते त्यांचं बोलणं अयोग्य असेल, दुसऱ्या धर्माबद्दल बोलणं अयोग्य असेल तर आम्ही त्यांचा निषेध करत असतो. सोशल मीडियाद्वारे आम्ही त्यांचा निषेध करत असतो. लोकांनी तपासून पाहावं माझ्या नावे.
अच्छा, आपण सर कायद्याचं चांगलं आपल्याला ज्ञान आहे, काय सांगाल या विषयासंदर्भात आणि तुम्हाला काय वाटतंय?
अ, माझं नाव तानू अंबेकर आहे आणि मी चिपळूणमध्ये आहे. मी कॉन्स्टिट्यूशनवरती काम करतो. माझा अभ्यास असा आहे की नव्याण्णव टक्के लोकांना भारतीय संविधान माहीत नाही आणि ते माहीत होऊ नये यासाठी काही विशिष्ट लोक काम करतात. आता भारतीय संविधानानुसार ते इक्वॅलिटी आहे ना, ही गोष्ट अत्यंतिक महत्त्वाची आहे की आपलं संविधान जर इक्वॅलिटी मांडतं तर तुम्ही भेदभाव कसा काय करता, हा प्रश्न आहे. आणि आता तुम्ही when you are talking about Sushma अंधारेंबद्दल बोललात तर भारतीय संविधानाच्या आर्टिकल पंचवीस अन्वये प्रत्येकाला धार्मिक स्वातंत्र्य आहे. आता मुद्दा असा महत्त्वाचा असा आहे की भारतीय संविधान माहीतच नाही आहे लोकांना आणि त्या ज्यांच्यावरती जबाबदारी आहे की ते लोकांना माहीत करून दिलं पाहिजे, त्याचा अभ्यास झाला पाहिजे आणि त्यासाठी ही जी यंत्रणा आहे ती जाणून बुजून उदासीन आहे असं माझं मत आहे.
अच्छा, म्हणजे तुमचं म्हणणं कसं की इक्वॅलिटी हवी आहे आणि प्रत्येक धर्माचे जे आ- नाही नाही ते आहे पण अंमलात येत नाही आहे आता हल्ली, असं आपलं म्हणणं आहे.
येस, नाही आहे, नाही प्रोव्हिजनच आहे, नाही आहे, नाही आहे. येस येस,
त्यामुळे सगळ्यांना जे जी जी वागणूक आहे ती सेम द्यावी, कुठल्याही धर्माचा अनादर करू नये.
लोक सं नाही नाही, संविधान साक्षर लोक झाली पाहिजेत.
अच्छा
प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी जिकडे तिकडे सत्यनारायणाच्या पूजा असतात. मी भारतीय संविधानावरती काम करणारा रत्नागिरी जिल्ह्यातला पहिला माणूस आहे. प्रजासत्ताक दिन आहे तर तुम्ही हे प्रजेचं राज्य आहे आणि संविधानाचा अंमल त्या दिवसापासून झाला तर त्यांनी त्या त्या दिवशी तुम्ही संविधानाचा जागर घ्यायला पाहिजे ना. तो न होता तुम्ही लोकांना धार्मिकतेकडे आणताय हे फार डेंजरस आहे.
सर, तुम्ही आत्ताच म्हणाला प्रत्येकाला धार्मिक स्वातंत्र्य आहे, मग ते पण त्यांचं पण असे ना ते धार्मिक स्वातंत्र्य.
नाही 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 नाही, let me complete. नाही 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 कधी प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी धार्मिक कार्यक्रम नको घेऊ. त्या दिवशी संविधानावरती भाष्य झालं पाहिजे, त्या दिवशी संविधानावरती कार्यक्रम झाले पाहिजेत असं माझं म्हणणं. इतर दिवस आहेत ना तुम्हाला.
इतर दिवस आहेत ते सगळं मान्य आहे.
हां,
आता जसं की आपण धार्मिक स्वातंत्र्याबद्दल म्हणालात तर मग ते फक्त तोच दिवस सोडून की प्रत्येकजण त्यांच्या त्यांच्या मनाने करू शकतात ना, आता कोणाला हाऊस असेल तर.
हो, नाही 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 ते नाही नाही ठीक आहे हो मॅडम, ते व्यापक स्वरूपात केलं जातं आणि ते जाणून बुजून केलं जातं. मी काय कोणा कोणत्या धर्माच्या अगेन्स्ट नाही आहे, लक्षात आलं का? Right to freedom of religion आहे आर्टिकल ट्वेंटी फाय. ओके.
ठीक आहे. ज्याप्रमाणे आपण पाहतोय की अ, ही जी सगळी मंडळी आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की जे लोकप्रतिनिधींकडून अ, कोणत्याही धर्माव्यतिरिक्त कोणत्याही धर्मावर जर काही अपमानास्पद वाचा केली जाते त्यावर यांचं अ, यांचे जे आहे विरोध आहे. त्यामुळे आज एक दिवसीय लाक्षणिक उपोषण आझाद मैदानामध्ये या सगळ्यांचं आहे. त्यामुळे अशाच अपडेटसोबत आपल्यासोबत जोडून राहा. नेहा गायकवाड, Mera Bharat Samachar, मुंबई.